मित्रांनो, Sai marathi या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता आपला जो काही तेजस आहे, तेजसला आता वेळोवेळी ह्या संपतरावांचा जो काही भास होत असतो, त्यामुळे इकडे सर्वांना असं वाटत असतं की तेजसच्या डोक्यावर परिणाम झालेला आहे किंवा तेजस हा मनोरुग्ण झालेला आहे. परंतु मित्रांनो, खऱ्या अर्थाने तेजसला तसा काहीच प्रॉब्लेम नसतो. फक्त तेजसला प्रत्येक ठिकाणी संपतराव दिसत असतात आणि मनुताई व ह्या तेजस दोघे एकत्र कसे येतील हे फक्त एक संपतरावांचं स्वप्न असतं आणि हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तेजस हा खूप धडपडत असतो. परंतु मानसी जी असते, मानसीच्या मनामध्ये जो काही गैरसमज झालेला असतो की माझ्या बाबांच्या मृत्यूला जबाबदार कोण असेल तर फक्त तेजस प्रभू, कारण माझ्या आणि रणजीतच्या लग्नाच्या वेळेस जे काही खोटे दागिने चेंज करून आणले होते तर तेजसने आणले होते आणि त्यावेळेसच हे सर्व सत्य समोर दिसल्यामुळे
जबरदस्त झटका आलेला होता. त्याच झटक्यामध्ये बाबा हे मला कायमचे सोडून गेले. यामुळे मानसी तेजसवर खूप नाराज असते आणि त्यामुळे ही मानसी आता तेजसवर खूप रागराग करत असते. आणि तेजस हा इतका काही ह्या मानसीच्या प्रेमामध्ये वेडा झालेला असतो, कारण तेजसला वाटत असतं की मानसीने मला माफ करावं, परंतु मानसी काही तेजसला माफ करण्यास तयार नसते. हा तेजस इतका काही मानसीच्या पुढे पुढे करण्याचा प्रयत्न करत असतो, तरी पण ही मानसी तेजसला माफ करण्यास तयार नसते आणि प्रत्येक ठिकाणी आपले जे काही संपतराव असतात ते तेजसला सांगण्याचा प्रयत्न करू लागतात की जावई बापू, तुम्ही मनुताईला कुठलीच कमतरता भासून देऊ नका, की तिच्यावर कुठलंही संकट आलं तर तुम्ही तिला एकांतात सोडू नका. ज्यावेळेस इकडे घरामध्ये लाईट जात असते तेव्हा ह्या आपल्या गीतावहिनीकडून जेव्हा तेजसला समजतं तेव्हा तेजस आता ह्या मानसीच्या रूमच्या तिथे जाऊन बसतो. अगोदर थोडासा लपून बसतो, त्यानंतर आता ह्या समोर भिंतीवरची जी काही पाल ह्या तेजसला दिसते तेव्हा आता तेजस आरडाओरडा करू लागतो. तर ते हे सर्व बघून मानसी खूप भडकते. मानसी बोलते की तुम्हाला इथे यायची गरज काय होती, तुम्ही इथे कशासाठी आलात, मला न विचारता इथे तुम्ही आलाच कशासाठी, असं ही मानसी कडक शब्दामध्ये तेजसला बोलत असते. आणि त्याच वेळेस मित्रांनो इकडे बिचारा तेजस तरी पण ह्या मानसीला अहो लकी चार्म तुम्ही मला प्लीज समजावून घ्या ना असं म्हणत असतो. मानसीने तेजसला रूमच्या बाहेर हाकलून दिलेलं असतं आणि आता ह्या मानसीला रूममध्ये पूर्णपणे जो काही अंधार झालेला असतो तेव्हासुद्धा या तेजसने मानसीला जो काही लाईट आहे तो खिडकीमधून आपल्या गाडीचा जो प्रकाश आहे तो या रूमच्या खिडकीमधून आतमध्ये लावलेला असतो, त्यामुळे रूममध्ये थोडासा प्रकाश झालेला असतो. आणि हे सर्व आपला तेजस जो आहे तो मानसीला न भीती वाटावी म्हणून करत असतो. दुसरीकडे आता ही जी काही गायत्री आहे हिचा एक वेगळाच प्लॅन असतो की तेजस जर मनोरुग्ण झालेला असेल तर तेजसच्या नावावरती जी काही प्रॉपर्टी आहे ती नक्कीच माझ्या नावावरती होऊ शकतं, कारण या गायत्रीने वकिलांची सुद्धा भेट घेतलेली असते आणि वकिलांना सुद्धा सर्व काही सत्य सांगितलेलं असतं की घरातील एखादा कुटुंबातील व्यक्ती जर मनोरुग्ण झाला तर त्याच्या नावावर जी काही प्रॉपर्टी आहे ती दुसऱ्याच्या नावावर होऊ शकते का, असं ह्या गायत्रीने वकिलांना घरी बोलावून विचारून घेतलेलं असतं. आणि तेव्हा घरी आल्यानंतर इकडे वकील जेव्हा आता सर्वांसमोर असतात तेव्हा इकडे बिचारे आपल्या सुनंदाताईंना आणि ह्या तात्यांना खूप वाईट वाटत असतं, कारण शेवटी काही जरी झालं तर त्यांचा तो एक मुलगा असतो आणि तेजस हा मनोरुग्ण नाहीच आहे असं सुनंदाच्या मनाला वाटत असतं. तू नीच गायत्रीचा डोळा फक्त प्रॉपर्टीवर असतो आणि कशी माझी ही प्रॉपर्टी माझ्या नावावर होते आणि तेजस प्रभू हा कसा ह्या प्रॉपर्टीतून बेवारस होतो असं ह्या आपल्या गायत्रीच्या मनाला वाटत असतं. दुसरीकडे आता जी सुनंदा असते, सुनंदाला खूप काही आपल्या तेजसची काळजी वाटू लागते. माझा तेजस रात्रभर घरी आला नाही, कुठे गेला असेल असं ह्या आपल्या सुनंदाला वाटत असतं. तेव्हा आता सुनंदा जी असते, सुनंदा ही या रात्रभर तेजसच्या येणाऱ्या रस्त्याकडे बघत असते, दरवाजाकडे बघत असते, माझा तेजस कधी येतो, कधी मी त्याच्याशी बोलते. आणि जी काही गायत्री ह्या तेजसला वारंवार बोलत असते की तो एक मनोरुग्ण झालेला आहे, सासूबाई तुमचा मुलगा वेडा झालेला आहे, त्याच्या डोक्यावरती परिणाम झालेला आहे. तेव्हा इकडे सुनंदाला खूप वाईट वाटत असतं. सुनंदा ही खूप काही या गायत्रीला सांगण्याचा प्रयत्न करते की नाही, तेजसला असं काही झालेलं नाही. तरी पण इकडे आता ह्या गायत्रीचा वेगळाच प्लान असतो. आणि जेव्हा आता हे वकील समोर येऊन बसलेले असतात तेव्हा ही गायत्री अगदी साहेबासारखी समोर खुर्चीवरती बसून आपल्या बिचाऱ्या सासूबाईंना या वकिलांसाठी जो काही नाश्ता आवाज मोठा करून आवाज देऊन बोलावत असते तेव्हा ह्या सुनंदाला खूप वाईट वाटत असतं. इकडे आता जी काही आपली मानसी असते, मानसी इकडे रूममध्ये असते, तिलासुद्धा तेजसची आठवण येत असते. ती सारखा सारखा विचार करू लागते की मी एवढा तेजस प्रभूंचा रागराग करते तरीसुद्धा ते माझा पिछा का सोडत नाही असं ह्या आपल्या मानसीला वाटू लागतं. दुसरीकडे आता तेजस जेव्हा ऑफिसमध्ये जात असतो तिथेसुद्धा ह्या तेजसला संपतराव समोर असल्याचा भास होत असतो आणि तेव्हा तेजस हा वेळोवेळी त्या सर्व स्टाफसमोर त्या तेजसरावांशी बोलण्याचा जो काही प्रयत्न करत असतो तेव्हा सर्व स्टाफ आता खरोखर तेजसला एक खूप मोठा झटका बसलेला आहे आणि तेजस मनोरुग्ण झालेला आहे असं सुद्धा ह्या आपल्या स्टाफला वाटू लागतं. आणि ते सर्व मॅनेजरला सांगू लागतात की अहो तुम्हाला माहीत आहे का, तेजस प्रभूंच्या डोक्यावर खरोखर परिणाम झालेला आहे, कारण तो एकटाच बडबडत असतो असं पण इकडे ह्या आपल्या तेजसला सर्व स्टाफ बोलू लागतात. मॅनेजरसुद्धा खूप भडकतात. आणि त्याच वेळेस आता जेव्हा मॅनेजर ह्या तेजससमोर येतात आणि तेजसला आता नोकरीवरून काढणार असतात, परंतु मित्रांनो जेव्हा आता तेजसला समोर येऊन नोकरीवरून काढणार असतात तर आता ही मानसी आता तिथे पोचलेली असते. दुसरीकडे आता गायत्रीनं एक वेगळाच डाव केलेला असतो, कारण गायत्रीला माहीत असतं की मानसी आणि रणजीत जर दोघे जवळ आले तर सुनंदाताईंना हे सर्व आवडणार नाही. तेव्हा आता ही सर्व गायत्री प्लॅननुसार या आपल्या सुनंदाला इकडे मानसीच्या ऑफिसमध्ये पाठवत असते. आणि तेव्हा ऑफिसमध्ये पाठवल्यानंतर वेळेस आता इकडे जेव्हा ही सुनंदाताई इकडे मानसीला भेटण्यासाठी ऑफिसला गेलेली असते तेव्हा मात्र आता ह्या आपल्या गायत्रीने जो काही डाव केलेला असतो तो अजिबात ह्या सुनंदाला पटलेला नसतो, कारण मानसीशी बोलण्यासाठी हा जेव्हा तिथे जातो ना हा जेव्हा रणजीत, तेव्हा मात्र जेव्हा समोर सुनंदाताई दिसते तेव्हा खूप खोकला येण्याचं नाटक आता हा करत असतो. तेव्हा रणजीत आणि मानसी खूप जवळ आलेले ह्या सुनंदाताईंना दिसतात आणि सुनंदाताई खूपच भडकतात आणि बोलतात की याला काय गरज आहे, माझ्या मुलाने हिच्याशी लग्न केलेलं आहे, मग ही कशासाठी हे सर्व करते असं. पण इकडे ही जी काही सुनंदा आहे ही त्याचा जाब मानसीला विचारत असते आणि तू का माझ्या मुलाशी लग्न करून त्याला फसवलं आणि याच्याजवळ पुढे पुढे करतेस असं पण इकडे ही सुनंदा आता ह्या आपल्या मानसीला बोलत असते. तेव्हा मानसीच्या मनात तसा काहीच हेतू नसतो, फक्त हा एक गायत्रीचा डाव असतो. त्यानंतर आता ह्या गायत्रीने पुन्हा ज्यावेळेस ही सुनंदा ह्या आपल्या मानसीला भेटण्यासाठी ऑफिसमध्ये आलेली असते तेव्हा एक जाणून बुजून सुनंदाचा ॲक्सिडेंटसुद्धा या रणजीतने आणि ह्या गायत्रीने मिळून बनवलेला असतो आणि समोर जो काही ट्रक ड्रायव्हर असतो त्या ट्रक ड्रायव्हरला पैसे देऊन ह्या सुनंदाला जेव्हा काही ॲक्सिडेंट घडून आलेला असतो तेव्हा मात्र मानसीसुद्धा तिथे जवळच असते. आणि जेव्हा सुनंदाताई रागारागाने ऑफिसमधून या मानसीवर चिडतात आणि रोडने जाऊ लागतात, आता समोर इतक्या काही ह्या सुनंदाताई चिडलेल्या असतात आणि रागारागाने रोडने चालत असतात तेव्हा मानसी त्यांना खूप आवाज देत असते. आणि ही गायत्री व रणजीत जे आहे ते इकडे गायत्री घरी असते, परंतु रणजीत तिला प्रत्येक वेळेस फोन करून सर्व काही सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असतो. तस तशी गायत्री खूपच खुश होत असते. दुसरीकडे आता जेव्हा ही सुनंदा रोडने चाललेली असते तेव्हा रणजीत आता जवळच गाडीमध्ये बसून सर्व काही मजा बघत असतो आणि बिचारी मानसीसुद्धा त्या सुनंदाच्याच पाठीमागे रोडने चाललेली असते. सुनंदाताईंना थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते आणि तेव्हा समोरून जेव्हा आता ट्रकवाला व्यक्ती येतो आणि तो आपल्या सुनंदाला जोरामध्ये धक्का देतो, तशी सुनंदा रोडवरती कोसळते आणि अगदी रक्ताच्या थारोळ्यामध्ये सुनंदा पडलेली असते. परंतु बिचारी मानसी आहे ती आता तिथे मानसी ही सुनंदाजवळ धावत पळत येते आणि मावशी प्लीज डोळे उघडा ना, काय झालं मावशी तुम्हाला, असा आक्रोश करू लागते. परंतु आता मित्रांनो हे जे काही सत्य या रणजीतने आणि गायत्रीने मिळून केलेलं असतं त्यांचा सर्व काही डाव त्यांच्यावरच उलटणार असतो, कारण जे काही सी सी टी व्ही फुटेजमध्ये जो काही रोडवरती C C T V footage लावलेला असतो त्यामध्ये सर्व सत्य आता इकडे पोलिसांना दिसणार असतं. आणि पोलीस जेव्हा तिथे चौकशीसाठी येतात तेव्हा आता जेव्हा समोरचा C C T V footage आहे तो चेक करतात आणि नक्कीच जाणून बुजून हा ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे असं आता ह्या आपल्या मानसीला सांगत असतात. आणि तेव्हा आता मानसी जेव्हा C C T V footage बघत असते तेव्हा रणजीत आणि गायत्रीने मिळून हा सर्व प्लॅन केलेला असतो. तर मित्रांनो बघूयात आता ही गायत्री कशा प्रकारे जेलमध्ये जाणार आणि कशा प्रकारे ह्या गायत्रीचा व रणजीतचा खरा चेहरा मानसीसमोर येणार आणि मानसी व आपला तेजस पुन्हा कसे एकत्र येणार हे सुद्धा बघणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.